सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. डायबेटीस पेशंटला प्रत्येकजण साखर खाऊ नको, गूळ खाऊ नको, हे खाल्लेलं चालणार नाही, ते खाल्लेलं चालणार नाही असं सांगत असतो. परंतु माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे डायबिटीस पेशंटनी नक्की खायचं काय आहे. डायबिटीस पेशंटने अशा कुठल्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत की अशा 12 भाज्या खाल्ल्यानंतर त्यांची शुगर लेवल अगदी कमी होईल आणि त्यांचा इन्सुलिन रेझिस्टन्स अगदी नष्ट होऊन जाईल. या भाज्यांचा आहारात जर त्यांनी दररोज समावेश केला तर त्यांना ब्लड शुगरचा कुठलाही प्रॉब्लेम राहणार नाही. बीपीचा त्रास असेल तो देखील कमी होईल. त्यामुळे डायबेटीस पेशंटने या 12 भाज्यांचा आहारात समावेश नक्की केला पाहिजे. तर यातली पहिली भाजी म्हणजे पालक. पालक तुम्ही भाजीच्या स्वरूपात खाऊ शकता, पालकचं सूप करू शकता. पालक अशी भाजी आहे जिचा ग्लायसेमिक इंडेक्स जवळजवळ 0 इतका आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे हा पदार्थ खाल्ल्यानंतर आपली शुगर किती पटकन वाढते त्याचा इंडेक्स, त्या इंडेक्सला ग्लायसेमिक इंडेक्स असं म्हणतात. तर पालकचा ग्लायसेमिक इंडेक्स जवळजवळ 0 इतका आहे. म्हणजे पालक खाल्ल्यानंतर तुमची साखर, रक्तातील साखर अगदी मंद गतीने वाढते किंवा वाढत नाही. आता पाहूयात पालकमध्ये नक्की कुठले कुठले विटामिन्स आहेत. पालकमध्ये तुम्हाला कॅरोटिनाइड्स नावाचा घटक मिळेल. पालकमध्ये तुम्हाला व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी यासारखे विटामिन्स मिळतील. पालकमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे पालकला आयर्न पालकमध्ये भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पालकला भाज्यांचा राजा असे म्हटले जाते आणि त्यामुळे पालकाचा समावेश तुम्ही आपल्या आहारात करणं हे अगदी महत्त्वाचं आहे. शेवग्यामुळे तुमच्या शरीरातील इन्सुलिनची पातळी वाढणार आहे, तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढणार आहे. इन्सुलिनची पातळी वाढणार आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढणार याचाच अर्थ ग्लुकोजचं म्हणजे साखरेचं शोषण जास्त प्रमाणात होणार आणि रक्तातली साखर कमी कमी होणार. त्यामुळे शेवगा किंवा ड्रमस्टिकची भाजी ही मधुमेहावर अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे मधुमेहींनी आपल्या आहारात शेवग्याचा समावेश नक्कीच केला पाहिजे. शेवग्याच्या भाजीत पोटॅशियम आणि कॅल्शियम यांचं प्रमाण, व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं. संत्र्याच्या तुलनेत 7 पट अधिक व्हिटॅमिन सी हे शेवग्यामध्ये असतं असं सांगितलं जातं. तसेच केळ्याच्या तुलनेत 15 पट अधिक पोटॅशियम शेवग्याच्या भाजीमध्ये असतं. त्यामुळे व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमचा रिच सोर्स असलेला हा शेवगा तुम्ही तुमच्या आहारात नक्की समाविष्ट करा. शेवग्यामुळे आपल्याला इन्सुलिनची मात्रा, इन्सुलिनचं प्रमाण आपल्या शरीरात वाढण्यास देखील मदत होते. त्यामुळे डायबिटीस पेशंटनी शेवग्याचा समावेश आपल्या आहारात अवश्य करावा. तुम्ही शेवग्याची मोरिंगा पावडर म्हणून मिळते ती घेतली तरी चालेल किंवा त्याच्या पाल्याची भाजी केली, मेथीसारखी भाजी होते, शेवग्याच्या पाल्याची भाजी केली ती देखील खूप पौष्टिक आहे. पुढची भाजी जी डायबिटीस पेशंटने अवश्य खाल्ली पाहिजे ती म्हणजे कॉलीफ्लॉवर. कॉलीफ्लॉवरमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण अगदी कमी असतं आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी असल्याने यातून शरीराला मिळणाऱ्या कॅलरीज कमी असतात आणि कॅलरीज कमी असल्याने आपली इन्सुलिनचं, आपली शुगरचं वाढण्याचं जे प्रमाण असतं ते देखील कमी असतं. रक्तातली साखर कॉलीफ्लॉवर खाल्ल्यामुळे कमी प्रमाणात वाढते किंवा वाढत नाही. त्यामुळे कॉलीफ्लॉवरचा आपल्या आहारात समावेश असणं हे गरजेचं आहे. कॉलीफ्लॉवरमध्ये सल्फर कंटेनिंग कंपाऊंड ग्लुकोसायनोलेट्स हे असल्यामुळे कॉलीफ्लॉवरमुळे आपल्या शरीरातलं कुठल्याही प्रकारचे इन्फ्लमेशन, कुठल्याही प्रकारची सूज, आतून काही इन्फेक्शन असेल तर ते सगळे इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते आणि डायबेटिक पेशंट्सला इन्फेक्शन होण्याचा धोका अधिक असतो. इन्फ्लमेशन हे डायबेटिक पेशंटच्या शरीरात कुठल्या ना कुठल्या प्रकारे असतंच. त्यामुळे डायबेटिक पेशंटनी कॉलीफ्लॉवर या भाजीचा समावेश आपल्या आहारात अवश्य केला पाहिजे. यानंतरची पुढची भाजी आहे ती म्हणजे कोबीची भाजी. कोबीच्या भाजीमध्ये अँटी डायबेटिक प्रॉपर्टीज आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात. अँटी डायबेटिक प्रॉपर्टीज आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शरीरात निर्माण होणारे फ्री रॅडिकल्स कमी करण्यासाठी आणि तुमच्या शरीरातील साखरेची मात्रा, डायबेटीसचा प्रभाव कमी करण्यासाठी ही भाजी मदत करते. त्यामुळे कोबीच्या भाजीचा तुम्ही तुमच्या आहारात आवर्जून समावेश केला पाहिजे. यानंतरची महत्त्वाची भाजी जी डायबेटिक पेशंटने खाल्ली पाहिजे ती म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजी ही एक प्रकारचं सुपरफूड मानली जाते डायबेटिक पेशंटसाठी. सुपरफूड मानली जाते कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स अगदी कमी आहे. याने तुमच्या साखरेमध्ये, रक्तातील साखरेमध्ये कुठलीही वाढ दिसून येत नाही. त्यामुळे पंपकिनला एक प्रकारचं सुपरफूड मानलं जातं डायबेटिक पेशंटसाठी. आणि भोपळ्यामध्ये असलेल्या फायबर्समुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही. भोपळ्यामुळे शुगर वाढत नाही, कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही. त्यामुळे डायबेटिक पेशंटनी आपल्या आहारात भोपळ्याचा समावेश नक्कीच केला पाहिजे. यानंतरची भाजी जी डायबेटिक पेशंटने आवर्जून खाल्ली पाहिजे ती म्हणजे ब्रोकोली.
ब्रोकोलीमध्ये सल्फोरेफिन नावाचा एक घटक आहे जो आपल्या रक्तातील साखर जवळजवळ 10% कमी करतो असं संशोधनातून सिद्ध झालं आहे. ब्रोकोलीमध्ये देखील अँटी डायबेटिक घटक आणि अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात. ब्रोकोलीमुळे देखील आपली साखर ही नियंत्रणात राहते. त्यामुळे डायबेटिक पेशंटने ब्रोकोलीचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. ब्रोकोली ही एक प्रकारची विदेशी म्हणजे एक्झॉटिक व्हेजिटेबल आहे, पण ती हल्ली आपल्याकडे देखील मिळते. त्यामुळे ब्रोकोली शोधा आणि ब्रोकोलीचा आपल्या आहारात समावेश नक्की करा. पुढची भाजी जी डायबेटिक पेशंटने आपल्या आहारात समाविष्ट केली पाहिजे ती म्हणजे भेंडीची भाजी. लेडी फिंगर असं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. भेंडीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि हे फायबर कॉन्स्टिपेशन पासून आपली मुक्तता करण्यासाठी मदत करतं. डायबिटीस पेशंटच्या बाबतीत असं होतं की डायबिटीस पेशंट प्रोटीन मोठ्या प्रमाणात घेतात आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण त्यांच्या आहारात कमी ठेवायला डॉक्टरांनी त्यांना सजेस्ट केलेलं असतं. त्यामुळे ते आपोआपच कार्बोहायड्रेट्स कमी खातात आणि कार्बोहायड्रेट्स कमी खाल्ल्यामुळे त्यांच्यामध्ये फायबरची कमतरता होऊ शकते. तर ही फायबरची कमतरता भरून काढण्यासाठी त्यांनी आपल्या आहारात सॅलड्सचा आणि भाज्यांचा, आता सांगितलेल्या मी ज्या भाज्या आहेत त्यांचा समावेश मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. भेंडीमध्ये देखील भरपूर प्रमाणात फायबर आहेत, त्यामुळे डायबिटीस पेशंटने भेंडीचा देखील समावेश आपल्या आहारात आवर्जून केला पाहिजे. यानंतरची भाजी म्हणजे टोमॅटो. टोमॅटोचा आपल्या आहारात अवश्य समावेश मधुमेह्यांनी केला पाहिजे. मधुमेही जे रुग्ण आहेत त्यांनी आपल्या आहारात टोमॅटोचा समावेश अवश्य करावा, कारण टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचं एक पिगमेंट असतं आणि या लायकोपिन पिगमेंटमुळेच टोमॅटोला लाल रंग प्राप्त होतो आणि हे लाल लायकोपिन जे पिगमेंट आहे ते अँटी इन्फ्लमेटरी आहे, प्लस ते एक अँटीऑक्सिडंट आहे जे आपल्या शरीरातलं इन्फ्लमेशन आणि इन्फेक्शन कमी करण्यास मदत करतं आणि त्यामुळे टोमॅटो हा देखील डायबिटीस पेशंटसाठी फार गुणकारी आहे. तुम्ही टोमॅटो भाजीत खाऊ शकता, वरणात टाकू शकता, टोमॅटोची चटणी बनवू शकता किंवा सॅलडमध्ये टोमॅटो कच्चे देखील खाऊ शकता. हेही फार इफेक्टिव्ह होऊ शकतं. त्यामुळे टोमॅटोतले फायबरही तुमच्या शरीराला मिळतील. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी आपल्या आहारात टोमॅटोचा समावेश नक्की करावा. यानंतरची भाजी जी डायबिटीसवर एक औषध, रामबाण औषध समजली जाते ती भाजी म्हणजे कारल्याची भाजी. कारल्याची भाजी ही इन्सुलिन सारखंच काम करते. एक प्रकारचं इन्सुलिनच कारल्याच्या भाजीमध्ये आढळतं आणि त्यामुळे आपल्या साखरेला नियंत्रणात ठेवण्याचं महत्त्वाचं काम ही कारल्याची भाजी करत असते. त्यामुळे डायबिटीस पेशंटने आपल्या आहारात कारल्याचा समावेश नक्कीच केला पाहिजे.
जरी कारल्याची भाजी कडू लागत असली तरी ती आपल्या शरीरासाठी चांगली आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि कारल्याची भाजी आपण आपल्या आहारात नक्कीच ठेवली पाहिजे. कारले तुम्ही शिजवून खाऊ शकता. कारल्याचा ज्यूस घेण्यापेक्षा कारल्याची भाजी करून खाल्लेली कधीही चांगली, कारण कारल्याची भाजी करून खाल्ली तर त्यासोबत फायबर देखील आपल्या पोटात जातात आणि त्या फायबर्सचा आपल्याला कॉन्स्टिपेशन कमी करण्यासाठी नक्की फायदा होतो. त्यामुळे कारल्याचा समावेश डायबिटीस पेशंटने आपल्या आहारात नक्की ठेवला पाहिजे, कारण कारलं हे रामबाण औषध आहे डायबिटीसवरचं. पुढची जी भाजी आहे जिचा समावेश डायबेटिक पेशंटने आपल्या आहारात केलाच पाहिजे ती भाजी म्हणजे वांग्याची भाजी. वांग्यामध्ये फिनॉलिक कंपाऊंड्स मोठ्या प्रमाणात आहेत आणि हे फिनॉलिक कंपाऊंड्स एक प्रकारच्या अँटीऑक्सिडंटचं काम करतात. अँटीऑक्सिडंट आपल्या शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करतात, आपल्याला हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतात, आपल्या शरीरातले टॉक्झिक किंवा विषारी पदार्थ जे आहेत ते बाहेर काढण्यासाठी मदत करतात. त्यामुळे वांग्याची भाजी डायबेटिक पेशंटने आवर्जून खाल्ली पाहिजे. पुढच्या भाज्या म्हणजे वालवर्गीय भाज्या किंवा बीन्स. बीन्समध्ये चवळी, मटकी यांचा समावेश होतो. चवळी, वालवर्गीय भाज्या यांचा समावेश आहारात ठेवला पाहिजे, कारण या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि हे प्रोटीन आणि व्हिटॅमिन सी आपल्याला हेल्दी राहण्यासाठी, डायबिटीस कमी करण्यासाठी, आपल्या रक्तातील साखर कमी करण्यासाठी मदत करत असतं. तुम्ही जर रेग्युलरली सगळ्या भाज्यांचं सेवन करत असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे व्हिटॅमिन सप्लिमेंट वेगळे घेण्याची गरज भासणार नाही. भाज्यांमधूनच तुमची व्हिटॅमिन्सची गरज भागली जाईल आणि त्यामुळे तुम्हाला कुठलेही सप्लिमेंट्स, कुठलीही औषधं, कुठलेही इंजेक्शन व्हिटॅमिन्ससाठी घेण्याची गरज पडणार नाही, कारण भाज्यांमधून vitamin A, B, C, D, E हे मोठ्या प्रमाणात शरीराला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या दररोजच्या आहारात भाज्यांचा समावेश नक्की ठेवा. यानंतरची भाजी म्हणजे काकडी. काकडी तुम्ही सॅलड्समध्ये खाऊ शकता आणि काकडी प्रत्येक डायबेटिक पेशंटने आपल्या आहारात घेतलीच पाहिजे आणि दररोज सकाळ संध्याकाळ सॅलड्सच्या स्वरूपात काकडी खाल्लीच गेली पाहिजे, कारण काकडीमध्ये पाण्याचं आणि फायबरचं प्रमाण भरपूर असतं आणि पाणी आणि फायबरचं प्रमाण भरपूर असल्याने तुमचं पोट भरलेलं राहतं. पोट भरलेलं राहिल्यामुळे तुमचं वेळी अवेळी स्नॅक्स खाणं किंवा सटरफटर काही खाणं कमी होऊन जातं. पोटाला सारखी भूक लागत नाही आणि कमी भूक लागल्यामुळे खाणं कमी प्रमाणात झाल्यामुळे तुमचं वजन कंट्रोल करण्यासाठी मदत होते. वजन कमी झाल्यामुळे आपोआपच तुमची शुगरची लेवल, साखरेची पातळी आटोक्यात येते. त्यामुळे काकडीचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच करायचा आहे. काकडीमुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा कुठलाही त्रास होणार नाही. काकडी खात राहिल्यामुळे तुम्हाला भरपूर प्रमाणात शरीराला फायबर्स मिळतील आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास गायब होईल. त्यामुळे तुमच्या आहारात काकडीचा समावेश नक्की करा. यानंतरची भाजी आणि शेवटची भाजी म्हणजे जुकुनी. जुकुनी ही एक विदेशी भाजी आहे. या विदेशी भाजीमध्ये देखील तुम्हाला विटॅमिन्स, मिनरल्स यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात सापडेल आणि यातून तुम्हाला डायबेटिक रिव्हर्स करण्यासाठी मदत होणार आहे. याच्यामध्ये देखील फायबर मोठ्या प्रमाणात आहे, विटॅमिन्स मोठ्या प्रमाणात आहेत, अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात आहेत. या भाजीमध्ये देखील तुम्हाला डायबेटिक्स रिव्हर्स करणाऱ्या प्रॉपर्टीज पाहायला मिळतील. म्हणजे तुमची रक्तातील साखर कमी करणाऱ्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी तुम्हाला या भाजीमध्ये पाहायला मिळतील. ही भाजी सहसा आपल्याकडे उपलब्ध होत नाही किंवा उपलब्ध झाली तरी खूप महाग असते. जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल आणि तुमच्या भागात जर ही भाजी मिळत असेल तर तुम्ही आवर्जून ही भाजी घ्या. मधुमेही रुग्णांसाठी ही भाजी नक्कीच फायदेशीर आहे. अशा रीतीने डायबेटीस पेशंटने कुठल्या 12 भाज्या खायच्या आहेत त्याबद्दलची माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, त्यामुळे माझे व्हिडिओज आले की पहिले तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.